चला पटपट लायलाय मित्रांनो. अं, चला लायलाय मित्रांनो, पटपट चला. पाऊस पडलाय पण झालाय आता बंद झालाय पाऊस.
गाडीमध्ये किंवा पालकांनी थांबलेत. आता बैल थोडासा पाऊस आता उघडायला लागला बघा, आता मी पण बाहेर आलो गाडी. मैदानाला सुरुवात होते. सेमीचे बैलांना झोपायला यायला सुरुवात होते. दिवाने येतो.
तर मित्रांनो अं, पटपट लायलाय. चला पाऊस झालेला आहे, आता पावसाचा काही प्रॉब्लेम नाही आहे, बघू शकता आपण.
या मैदानात मित्रांनो, मला ऐकायला काय मित्रांनो,
अं, पटपट लायलाय मित्रांनो. चला
सीमित आहे, सर्जा तिसऱ्या सीमित आहे.
मैदान थांबलं होतं पण आता परत पूर्ण चालू परत चालू होणार आहे मित्रांनो मैदान. बघू शकता आपण पाऊस पडला होता, मैदान होणार आहे होणार आहे मित्रांनो मैदान. पाऊस गेलेला आहे, एकदम छान असं मैदान चालू आहे. अं, एक एक पंधरा वीस मिनिटं पावसाचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून थांबलंय मैदान. अं, बकासूर लांब आहे मित्रांनो, बकासूर दाखवतो तुम्हाला मी. अं, चला पटपट लाईव्ह करा मित्रांनो, आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. शंभर टक्के नागपूरवाले धन्यवाद. सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. पाऊस गेलाय, पाऊस गेलाय मित्रांनो. अं, नंदी सगळे बघू शकता आपण. चला पटपट लायलाय मित्रांनो. अं, साम्राज्य पळालाय, साम्राज्य लागलाय, अडतीसव्या गटात लागलाय मित्रांनो, साम्राज्य लागलेलं आहे. कोलकातामधून धन्यवाद. साम्राज्य मला वाटतं चौथ्या सेमीत आहे.
सर्जा तिसऱ्या सीमित आहे, कडनं लागलाय.
हम्म, चला लागलाय मित्रांनो. खऱ्या अर्थानं आज चांगलं मैदान पार पडते. पाऊस पडलाय पण काही पावसाचा प्रॉब्लेम नाही, बघू शकता आपण. एकदम छान मैदान चालू आहे. होणार आहे, होणार आहे मैदान होणार आहे मित्रांनो. अं, चला पटपट लायला आहे मित्रांनो. लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. आता तसं प्रत्येकाने हम्म,
तेजा मित्रांनो,
अं, आता पाऊस येऊन गेला मित्रांनो, पण काही पावसाचा प्रॉब्लेम नाहीये. मस्त असं मैदान आहे, बघू शकता आपण. खऱ्या अर्थानं छान असं मैदान चालू आहे. धन्यवाद अ- अंकुश मिस्त्री. ही बघा शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये मैदानात.
खऱ्या अर्थानं आता आपण फाटीव चाललोय तुम्हाला दाखवण्यासाठी हेच की मैदानात काय प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता आपण. तर मित्रांनो, इथंच ते मैदान भरले आपलं
काय चालू आहे?
live. तर मित्रांनो, बघू शकता आपण.
सेमीचे बैलगाडी मालक, पाऊस पूर्णपणे उघडला आणि फाटी सुटत्या. एवढ्या गाड्या पटपट, परत पावसाला फायनल झाला नाही. अवघड बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट.
चला लायला मित्रांनो,
सेमीचे सेमीचे बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
live आहे का?
हो.
येऊ द्या. बजर दिलाय. दोन वाजून अडतीस मिनिटावर, दोन वाजून पन्नास मिनिटांनी पहिला सेमी खालनं सुटणार आहे. जेवढ्या गाड्या तेवढ्या चढल्या गाड्या, कारण चारी
कुठलं चॅनल आहे?
चारी बाजूला पावसाचं वातावरण आहे.
Gaurav Pawar.
येऊ द्या गाड्या पटपट.
बाबांचा व्हिडिओ करा की दिसतोय मग. कुठलं चॅनल? हा हा हा.
नाही मागच कुठे दिसला नाही माग म्हणून. आम्हाला मागणं दिसत होतं बरं गाडी दिसली. मग ती गाडी दिसना तेव्हा ह्याला म्हणलं जाग्याला चल आपलं मोरगाव. गाडी दिसना मागं.
कवा?
गेल्या वर्षी पंढरपूरला गेलो, पंढरपूरला गेल्या वर्षी सरपंच असं बसलं लक्ष.